दिलास मजला दणका दिलासा झाला पाप फुटा दिलासा फुटा नारायणा माझ्या झाला पाप फुटा. नजर खडा मारुनी सगळे ग, हे नजर खडा मारुनी सगळे ग, दिलास मजला दणका दिलास मजला दणका दिलासा झाला पाप फुटा दिलासा नारायणा माझ्या झाला पाप. हो निळोबा, अहो कसली तनरी लागली आज तुम्हाला? तुम्ही झोपला का वाटत? झोपा.
आजवर झोपलो होतो, आता पूर्ण जागा झालो.
मग जागा झाला ना? मग एक काम, या इन्यावर फक्कशीर लावणी रचा. अहो असा त्वाड बांधा, असा त्वाड बांधा की आमच्या तोंडात खोड पडायला पाहिजे बघा.
लावणी नाही नाही जमायचं गणपा.
हम्म का हो, का नाही जमायचं? मगाशी तर काय अभंग झकास रचला, काय बरं काय बरं त्याचं नाव अभंगाच्या रंगी रंगोबा.
मग दुसरा अभंग म्हणू का?
अभंगाचं नाव काढल्याबरोबर गेलेली झोप परत यायला लागली. काय आहे निळोबा, अभंग आणि माझं इळा भोपळ्याचं नाव. आता मागच्या गुरुवारी देवळात गेलो होतो भजनाला, जय कृष्ण हरीला जे डोळे मिटले ते सद्गुरुनाथ महाराजला उघडले. म्हणून म्हणतो ते जाऊ द्या भजनाला, आता कशी लावणी रचा.
अरे लावणी रचणं मला पसंत नाही गणपा.
का हो, का पसंत नाही? मगाशी तर तुम्ही अभंग झकास रचला, लावणी का नाही? अहो एवढा तर बघा, तुम्ही एक गाव रचला ना, तुम्ही अभंगाचं नाव नाही काढणार. तुम्ही सांगा एखादी गंगी आणि रंगी भांडली तुमच्यावर तर मग होईल ना जीवनाचं पोट कल्याण.
असलं काही नको मला.
काही नको नको भलतच गोवा दिसते. अहो एक डाव रचून तर बघा, तुम्ही अभंगाचं नाव बी काढणार नाही, मला सांगा एक डाव.
अरे लावणी असं पसंत नाही गणपा.
नाव तर रचून तर बघा तुम्ही, तुम्हाला जन्माचं कोट कल्याण होईल बघा. म्हणून म्हणतो एकदा रांजोळीचा आणि मला सांगा ते काय हो
फुलं? अरे माझी देवपूजा आटोपली सुद्धा, फुलं कशाला?
ते तुझं नव, कोणीतरी पाहुणे मंडळी येणार म्हणे आपल्या घरात.
पाहुणे कोण येणार आहे ते?
होय, मला मला माहित नाही.
अ नको सांगूस हो, आल्यावर कळेलच मला. हो, पण मी काय म्हणते, बागेतली फुलं काढून झाली की गाईच्या धारा घे गोठ्यातल्या काढायला.
अरे त्या ते पण काम बाकी राहिलं बघा. हो तर रातच्याला माहिती दूध लागेल की म्हणजे पाहुण्यांसाठी.
तुला बरीच माहिती दिसते रे पाहुण्यांबद्दल. हा हो, मी या घराची मालकीण, पण इकडून मला काही सांगणंच होत नाही आणि तुझ्यासारख्या नोकराला मात्र.
आपला अंदाज नाही कधी अंदाज. आई साहेब, अहो अशा आलतू फालतू गोष्टीचा त्रास होऊ नये म्हणून धनी साहेब लई काळजी घेतात बघा.
हो हो, खूप काळजी घेतात हो. आणि बरं का, गाईच्या गोठ्यातल्या धारा काढून झाल्या की विहिरीचं पाणी सोड पाटाला. अरे रोपं सुकून चालली पाण्या वाचून.
आजकाल पाणी द्यायला सवलत मिळत नाही आई साहेब.
हो, कशी मिळेल? फालतूचे धंदे करायला लागल्यापासून बागेची निगराणी राखायची सवय कुठे मिळेल तुला? हा? अरे निवडुंग रुजू लागले फुलझाडांऐवजी, पण त्यात तुझा काही दोष नाही बरं, तुझा काही दोष नाही. रंग भरा माझ्या संग दिलवरा या उजरा रंग भरा माझ्या संग दिलवरा सखया मला तुम्ही सावरा, सखया मला सावरा.